ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
निपाणीतील हॉटेल चोरी प्रकरणाचा चोवीस तासात छडा, पोलिसांनी संशयित आरोपी वेटरला घेतले ताब्यात. निपाणी महामार्गावर बुदलमुख रोड नजीक गुरुवारी पहाटे तीन ते चारच्या सुमारास हॉटेलच्या ड्रॉवरमधून दीड लाख रुपयांची रोकड लंपास झाली होती. या प्रकरणी निपाणी शहर पोलिसांना संशयित आरोपीला पकडण्यात यश आलं असून तो या हॉटेलमध्ये कामगार म्हणून काम करीत असल्याचे उघड झाले आहे. अमन निसार वय एकवीस, राहणार दिल्ली असं अटक केलेल्या चोरट्याचे नाव आहे. याबाबत निपाणी शहर पोलिसांकडून समजलेली अधिक माहिती अशी की निपाणी महामार्गावर बुदलमुख रोड नजीक असणाऱ्या हॉटेल उडपीमध्ये गुरुवारी दीड लाख रुपयांची रोकड लंपास झाली होती. काही दिवसापूर्वीच या हॉटेलमध्ये सात कामगार रुजू झाले होते. त्यातील एक कामगार चोरी प्रकरणानंतर गायब होता. हॉटेल मालकाला त्याच्यावर संशय आल्याने त्यांनी निपाणी शहर पोलिसांना याबाबत माहिती दिली. त्यानुसार निपाणी शहर पोलीस ठाण्याच्या उपनिरीक्षक उमादेवी यांनी पुणे येथे एक पथक पाठवलं. संशयित आरोपी अमन निसार याला पुणे येथून पकडण्यात आले. त्याच्याकडून केवळ आठ हजार चारशे रुपये व ऐंशी हजार रुपयांचा मोबाईल जप्त करण्यात आलाय. उर्वरित पैसे त्याने चैनी करून संपवले असल्याचे सांगितले. संशयित आरोपीला शनिवारी निपाणी न्यायालयात हजर करण्यात आलं. त्यानंतर त्याची रवानगी हिडलगा कारागृहात करण्यात आली आहे. निपाणी शहर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक के बी मांग, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक एम जी मुजावर, हवालदार U R Malge, police constable Yasin Kalavant यांनी या तपासामध्ये सहभाग घेतला. या घटनेची नोंद निपाणी शहर पोलीस स्थानकात झाली आहे. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.